नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बिग अपडेट, आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. शेतकऱ्यांची विजेची गरज सौर ऊर्जेतून भागविणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा संकल्प. चौमोली देवळीपाडा उंदचन जलविद्युत प्रकल्पासाठी तब्बल 8000 कोटींचा सामंजस्य करार. राज्य सरकारने आशियातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प हाती घेतला असून त्याद्वारे शेती क्षेत्रातील संपूर्ण ऊर्जेची गरज सौर ऊर्जेकडे वळविण्याचा उपक्रम राबविला जाणार आहे. या प्रकल्पातून तब्बल 16 गिगावॅट इतकी वितरित सौर ऊर्जा क्षमता निर्माण होणार आहे, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी येथे सांगितले. पंचमैली देवळीपाडा उंदचन जलविद्युत धुळे नंदुरबार प्रकल्पासाठी हरियाणा येथील GSC PSP महा प्रायव्हेट लिमिटेड कंपनीबरोबर फडणवीस यांच्या उपस्थितीत 8000 कोटींच्या गुंतवणुकीचा सामंजस्य करार सह्याद्री अतिथीगृहावर करण्यात आला. या प्रसंगी अतिरिक्त मुख्य सचिव दीपक कपूर, सचिव संजय बेलसरे, GSC PSPचे अध्यक्ष सुमित नंदा, संचालक शुभनंदा, मुख्य विपणन अधिकारी अनुप भटनागर, उपाध्यक्ष विमल सक्सेना, विकास कुमार पाठक आदी उपस्थित होते. कपूर आणि सुमित नंदा यांनी करारावर स्वाक्षरी केल्या. सह्याद्री पर्वतरांगेमध्ये अनुकूल स्थिती. मुख्यमंत्री म्हणाले की राज्यात विशेषतः सह्याद्री पर्वतरांगेमध्ये उंचलन जलविद्युत प्रकल्प राबविण्यासाठी अनुकूल भौगोलिक परिस्थिती असल्याने महाराष्ट्राला मोठा फायदा मिळणार आहे. त्यामुळे राज्य सरकारने ऊर्जा ग्रीड स्थिर ठेवण्यासाठी उंदचन जलविद्युत प्रकल्प धोरणालाही वेग देण्याचा निर्णय घेतला आहे. कराराची वैशिष्ट्ये: 1500 मेगावॅट वीज निर्मिती, 2500 रोजगार देणार, 2890 कोटी रुपये सरकारला दरवर्षी महसूल मिळणार. आता मित्रांनो पाहूया ताज्या कांद्याचे बाजारभाव. कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक, जास्तीत जास्त 2600 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो कोल्हापूर 6308 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड 300 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 3000 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो मुंबई कांदा बटाटा मार्केट 14720 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो सातारा 139 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो सोलापूर लाल कांदा 17566 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2400 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो इंदापूर लाल कांदा 431 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2500 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा 209 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा 2831 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2200 रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती कामठी लोकल कांदा 21 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2020चा दर मिळत आहे.
त्यानंतर मित्रांनो, शेवगाव नंबर 1 जातीचा कांदा 1150 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2100 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, सोलापूर पांढरा कांदा 1258 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 3100 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, नागपूर पांढरा कांदा 1000 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती लासलगाव उन्हाळी कांदा 11,066 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2101 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा 10,989 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2016चा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा 8365 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, कळवण उन्हाळी कांदा 17,000 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2575चा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, संगमनेर उन्हाळी कांदा 4835 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2001 रुपयाचा दर मिळत आहे. चांदवड उन्हाळी कांदा 4130 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2111 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 11,700 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2700 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, नामपूर करंजाड उन्हाळी कांदा 9277 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2200 रुपयांचा दर मिळत आहे.